रत्नागिरी जिल्ह्याला आज Orange Alert देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. रात्रभर मात्र पावसानं विश्रांती घेतलेली पाहायला मिळालं. Orange Alert असल्यानं जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रत्नागिरीतल्या पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी.
रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार करायला गेलो तर पावसानं रात्रीपासून तर उसंत घेतलेली पाहायला मिळाली, मात्र पहाटेपासूनच पावसाची संततधार जी आहे ती होताना पाहायला मिळते. आज जिल्ह्याला Orange Alert देण्यात आलेला आहे आणि Orange Alert दिल्यामुळे जे शाळा महाविद्यालय आहेत सर्व जिल्ह्यातल्या त्यांना सुट्टी जाहीर जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांनी कालच जाहीर केलेली आहे आणि त्यामुळे आज सकाळपासूनच पावसाचं जे आहे ते संततधार होताना पाहायला मिळते. आपण सध्या आहोत रत्नागिरीच्या मुचकुंदी नदीचा परिसर आहे, त्या परिसरामध्ये या ठिकाणी बघू शकतो की नदी जी आहे ती दुथडी भरून वाहत असली तरी पाऊस जो आहे तो म्हणावा तसा होताना पाहायला मिळत नाही. कारण काल ज्या पद्धतीने पाऊस सकाळपासून कोसळत होता तशा पद्धतीची आजची परिस्थिती जी आहे ती नाहीये. आज पावसाची रिप्रीव जी आहे ती रात म्हणजे पहाटेपासूनच जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. आजचा जर विचार करायला गेलो तर चिपळूणची वाशिष्ठी असेल किंवा ज्या जगबुडी नदी असेल, ज्या काल इशारा पातळीवर आणि धोका पातळीवर वाहत होत्या त्या मात्र आज ज्या आहेत त्या नदीपात्रामध्ये वाहताना पाहायला मिळतात. त्यामुळे पूरजन्य परिस्थिती जी काल निर्माण झाली होती चिपळूणमध्ये ती आज कुठे होताना पाहायला मिळत नाही, कारण पाव पुराचं पाणी जे आहे ते पूर्णतः ओसरलेलं पाहायला मिळते. खरं तर आज दुपारी साधारणतः भरती आहे, मात्र या भरतीच्या दरम्यान नेमकी काय परिस्थिती होते हे देखील बघणं गरजेचं आहे, कारण आज खोल समुद्रामध्ये देखील उंच उंच लाटा ज्या आहेत त्या येताना पाहायला मिळणार आहेत. त्या लाटांचा मारा देखील किनारपट्टी भागामध्ये होताना पाहायला मिळेल आणि त्यामुळे कुणीही किनारपट्टी भागामध्ये जाऊ नये अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गरज असेल तरच घराबाहेर पडा अशा पद्धतीचं देखील आज आवाहन करण्यात आलंय. आज जिल्ह्याला Orange Alert जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि Orange Alert दिल्यामुळे आज जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा पाऊस राहतो हे देखील बघणं गरजेचं आहे. मात्र रात्रीच्या दरम्यान जो पाऊस आहे ते उसंत घेतली होती, मात्र पहाटेपासूनच या पावसानं जे आहे ते रिप्रीव पडायला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मय दातेसह प्रणव पोळेकर, झी मीडिया, रत्नागिरी.
Zee twenty-four Taas.